एका ठिकाणी राहणारं एक नवरा बायकोचं जोडपं होतं आणि त्याबरोबरच सासू सासरेसुद्धा होते आणि तो जो नवरा आहे त्याचा भाऊसुद्धा त्याच घरामध्ये राहायचा. अशा पद्धतीनं संपूर्ण परिवार एका घरामध्ये राहायचा, एक मोठं कुटुंब एका घरामध्ये राहत होतं. पण मात्र ते नवरा बायकोचं जोडपं त्यांच्या बेडरूममध्ये जाऊन झोपल्यानंतर एक तिसरा व्यक्ती त्या ठिकाणी खिडकीमधून डोकावून बघायचा आणि संध्याकाळी ते नेमकं काय करतात हे सगळं लपून लपून बघायचा. आणि जेव्हा लपून लपून बघायचा तेव्हा तो लपून पाहणारा व्यक्ती त्या महिलेला संध्याकाळी मॅसेजसुद्धा करायचा आणि मॅसेजवर नको नको तसे मॅसेज पाठवायचा. नेमकं काय आहे संपूर्ण प्रकरण, कुठं घडली ही घटना, हे आपण अगदी सविस्तरपणे पाहणार आहोत. पण जर तुम्ही अजूनही आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल लगेच सबस्क्राईब करून घ्या, बाजूला असणाऱ्या बेल नोटिफिकेशनला सुद्धा ऑन करायला विसरू नका. आता ही जी संपूर्ण घटना आहे ती आहे ओडिशामधल्या खुर्दा जिल्ह्यातील बालीपटना पोलीस ठाण्याच्या हद्दीमध्ये घडलेली. या ठिकाणी एक माजी हराम महाल साही नावाचं परिसर आहे आणि इथंच घडलेली ही संपूर्ण घटना आहे. गावाच्या नाव बी अशा अवघड आहेत. या ठिकाणी घडलेली ही संपूर्ण घटना आहे. या ठिकाणी राहणारा एक अक्षय मांझी नावाचा व्यक्ती आहे आणि या व्यक्तीचा मृतदेह या परिसरामध्ये एका ठिकाणी पडलेला होता. आता परिसरामध्ये मृतदेह पडलेला आहे, रक्ताच्या थारोळ्यात तो पडलेला आहे. आजूबाजूच्या लोकांनी ते पाहिलं आणि त्याला तात्काळ उचलून जवळच्या दवाखान्यांमध्ये नेलं, भुवनेश्वरच्या दवाखान्यामध्ये नेलं, त्याला ॲडमिट केलं. पण मात्र त्याच्यावर उपचार चालू असतानाच दुसऱ्या दिवशी त्याचा मृत्यू झाला, त्याचं निधन झालं. तारीख होती 17 मार्चची. 17 मार्चला त्याचं निधन झालं आणि निधन झाल्यानंतर या सगळ्या गोष्टीची माहिती पोलीस स्टेशनमध्ये देण्यात आली आणि पोलिसांनी आरोपीचा शोध सुरू केला. आरोपीचा शोध सुरू केला, त्याला नेमकं कोणी मारलंय, काय मारलंय हे घरच्यांना विचारलं असता, आजूबाजूच्या लोकांना विचारलं असता आजूबाजूच्या लोकांनी नाव सांगितलं, ते म्हणजे दिलू मांझी याचं. आता दिलू मांझी हा नेमका कोण आहे, पोलिसांनी याची चौकशी केली तेव्हा समजलं की हा जो दिलू मांझी आहे तो या अक्षय मांझीचा चुलत भाऊ आहे आणि त्यानंच या अक्षय मांझीला मारलेला आहे. पोलिसांनी जेव्हा त्या दिलू मांझीचा तपास चालू केला असतानाच घडलेला संपूर्ण प्रकार आजूबाजूच्या लोकांना, प्रत्यक्षदर्शी लोकांना विचारला आणि त्या अक्षयच्या बायकोला विचारला तेव्हा त्याच्या बायकोनं सांगितलं की जेव्हा जेव्हापासून त्यांचं लग्न झालं आहे, लग्न झाल्यानंतर जेव्हा जेव्हा संध्याकाळी अक्षय आणि त्याची बायको हे बेडरूममध्ये जायचे तेव्हा तेव्हा दारातून, खिडकीतून, इकडून तिकडून डोकावून तर दिलू त्याच्याच वहिनीला लपून लपून बघायचा. जेव्हा जेव्हा ती आंघोळीला जायची, बाहेर काही काम करायची, तेव्हा तेव्हा तो दिलू त्याच्या वहिनीला लपून लपून बघायचा आणि मोबाईलवर संध्याकाळी नको नको तसे मॅसेजसुद्धा पाठवायचा.
त्या बायकोनं अनेक वेळा ही गोष्ट सगळी सहन केली, पण तिच्या नवऱ्याला सांगितलं नाही. पण मात्र एक दिवस या सगळ्या गोष्टींचा अतिरेक झाल्यामुळं त्या महिलेनं घडलेला संपूर्ण प्रकार तिच्या नवऱ्याला म्हणजे अक्षय मांझीला सांगितलं. आता अक्षय मांझीला ही गोष्ट समजल्यानंतर त्यानं त्याच्या चुलत भावाला म्हणजे दिलू मांझीला सुरुवातीला समजून सांगितलं की असं करू नको, तसं करू नको. पण मात्र त्यानं सुरुवातीला हो हो म्हणला, पण घडलेला संपूर्ण प्रकार त्यानं थांबवला नाही. त्याच पद्धतीनं हा प्रकार सुरू ठेवला. आता सुरू ठेवल्यानंतर एक दिवस असंच जवळचं एक गाव आहे बालकाटी नावाचं, त्या बालकाटी पोलीस स्टेशनच्या परिसरात हे दोघंजणं गेले. त्या ठिकाणी दोघांनी जोरदार भांडणं केले. अक्षय मांझीनं त्या दिलूला बेदम मारहाण केली की असं माझ्या बायकोकडं पाहू नको, तिला त्रास देऊ नको. असे या दोघांनी त्या बालकाटी परिसरामध्ये भांडणं केल्यामुळं या दोघांच्या विरोधात पोलीस स्टेशनमध्ये गुन्हासुद्धा दाखल करण्यात आला होता. पण मात्र पोलिसांनी दोघांची समजूत काढली, समजून सांगितलं की भाऊ भाऊ येत असं भांडणं करू नका, तसं करू नका, इथून पुढं जर भांडणं केले किंवा अशा पद्धतीनं काही केलं तर दोघांनासुद्धा जेलमध्ये टाकू असा समज पोलिसांनी दिलेला होता. आता पोलिसांना समज दिल्यानंतर अक्षयनं ठीक आहे इथून पुढं असं करणार नाही सांगितलं आणि दिलूनसुद्धा असं करणार नाही अशी कबुली पोलिसांसमोर दिली. पण मात्र घरी आल्यानंतर दिलूच्या मनामध्ये जो राग होता, जी खदखद होती, ती खदखद त्याच्या मनामधली मिटलीच नाही. आणि हे भांडणं झाल्यानंतर 10 दिवसानंतर दिलू अशाच पद्धतीनं घरातून निघाल्यानंतर, घराच्या बाहेर गेल्यानंतर त्याला त्याच्या साथीदारांसह पकडलं आणि पकडल्यानंतर दिलूला त्याच्यावर वार करून त्याला त्या ठिकाणी ठार केलं आणि ठार केल्यानंतर त्या ठिकाणाहून तो पसार झाला आणि पसार झाल्यानंतर तो पोलिसांना सापडलाच नाही. त्यानंतर गावकऱ्यांनी त्या अक्षयची तिथं पाहिलं पडलेला रक्ताच्या थारोळ्यात त्याला दवाखान्यात नेलं, दवाखान्यात नेल्यानंतर त्याचं निधन झालं. पोलिसांनी या गुन्ह्यामध्ये 2 आरोपींना पकडलेला आहे, पण मात्र जो मुख्य आरोपी आहे दिलू मांझी नावाचा तो फरार झालेला आहे. पोलीस त्याचा तपास घेत आहेत आणि लवकरच तपास घेऊन त्याच्यावर कारवाई करू असं पोलिसांनी सांगितलेलं आहे. जर आपण पाहिलं तर समाजामध्ये, देशामध्ये आणि राज्यामध्ये कशा पद्धतीनं गुन्हेगारीचं प्रमाण वाढलं आहे हे आपल्याला या संपूर्ण घटनेवरून लक्षात येतं. एकंदरीत या संपूर्ण प्रकरणावर तुम्हाला काय वाटतं हे अगदी स्पष्टपणे कमेंटमध्ये सांगा आणि अशाच पद्धतीचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लगेच सबस्क्राईब करून घ्या.